फ्रेंड्स, कर्मचाऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. कर्मचाऱ्यांची थकबाकी आता व्याजासह 25 मार्चपर्यंत जमा होणार आहे. GR सुद्धा निघालेला आहे. GR means परिपत्रक निर्गमित झालेले आहे आणि थकबाकी आता मिळणारच आहे. कर्मचाऱ्यांची थकबाकी ही व्याजासह 25 मार्च 2025पर्यंत जमा होणार आहे. 25 मार्च 2025पर्यंत. 11 मार्च 2025 रोजी महत्त्वपूर्ण शासन परिपत्रक निर्गमित होणार आहे, मीन्स GR निर्गमित होणार आहे. आता जिल्हा परिषद कर्मचारी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे अंशदान व शासनाचा हिस्सा व कर्मचाऱ्यांचे अंशदान यावरील व्याज रक्कम अदा करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत. आता कर्मचाऱ्यांना याचा खूप मोठा फायदा होणार आहे. कर्मचाऱ्यांचे अंशदाने, शासनाचा हिस्सा व कर्मचाऱ्यांच्या अंशदाने यावरील व्याज रक्कम राष्ट्रीय निवृत्ती वेतन योजनामध्ये वर्ग करण्यासाठी निधी वितरित करण्याबाबत निर्णय झालेला आहे. तसेच सन 2024-25 या आर्थिक वर्षाकरिता कर्मचाऱ्यांची जमा झालेली रक्कम राष्ट्रीय निवृत्ती वेतन योजनाखाली वर्ग करणे करिता तरतूद अर्थसंकल्पीय वितरण प्रणाली बीम्सवर उपलब्ध आहे. सदरचा निधी दिनांक 25/3/2025 मीन्स 25 मार्च 2025 पर्यंत 100% खर्च करण्यात यावा असे निर्देश देण्यात आलेले आहेत. Thank you.